मी आद्याला भेळ बनवायला शिकवले. हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel. सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर दुपारी आम्ही जरा आम्हाला जरा उशीर झाला झोपायला, आम्हाला म्हणजे मला, हिला नाही, ही अडीच वाजता झोपली होते आणि चार वाजता मी झोपले आणि एकदम झोप लागली ती साडेपाच वाजता जाग आली आणि सगळीकडे घरात अंधार अंधार झालेला होता, म्हणजे असं ढगाळ वातावरण झालं होतं त्यामुळे मग दचकन उठले आणि अडीच वाजता झोपून साडेपाच वाजता उठवले तरी पण रडते, तरी पण तिला अजून झोपायचं आहे. आणि त्यात तिला दिसली इथं समोरच्या झाडावरची काईट म्हणजे पतंग, तर तिला ती हवी आहे, त्यासाठी रडणं चाललंय. त्या झाडावरची आता पतंग मी हिला कशी काढून देऊ, केवढं मोठं ते नारळाचं झाड आहे आणि आजचं वातावरण बघा किती छान झालेलं आहे, असं ढगाळ ढगाळ असं वाटतंय कोणीतरी आयता चहा आणून द्यावा, मस्त हे असं छान व्ह्यू एन्जॉय करत चहा पिवा. पण काय आपण चहा करायचा आणि आपणच प्यायचा. त्यानंतर मी माझ्यासाठी एकीकडे चहा बनवायला घेतला आणि दुसरीकडे आद्याला मॅगी बनवायला घेतली. तर तुम्ही म्हणताल की आद्याला मॅगी देऊ नका हो, किंवा मॅगी खराब असते. हो नाही देत. लास्ट टाईम मला वाटतं की दोन तीन महिन्यापूर्वी तिने मॅगी खाल्ली असेल. तिला मी सारखी मॅगी देतच नाही, तिला आवडते तरीसुद्धा, कारण ती हानिकारक असते माहिती आहे. पण आता काय झालं आहे माहिती आहे का, तिच्या तोंडाला जर आणि गरे पण पडले तर सो मग आता तिला सारखं सारखं गोड देणं पण चुकीचं आहे. आणि तिला गोड अतिशय आवडतं, म्हणजे शिरा, दूध चपाती, दूध भाकरी हे असलंच खात असते ती, तिला तिखट अजिबात आवडत नाही. मग काहीतरी वेगळं म्हणून आणि आवडीने खाते मॅगी म्हणून आज मी तिच्यासाठी मॅगी बनवली होती. त्यासोबत मला पण बनवली होती, मला पण थोडीशी भूक लागली होती. म्हणलं चला माझ्या तिच्या नादेवादी मी पण खाईल, माझ्या नादेवादी ती पण खाईल म्हणून म्हणलं मॅगी आता थंड होते तोपर्यंत दिवाबत्ती करून घ्यावी. मग फ्रेश झाले होते, मग दिवाबत्ती करून घेतली. आता एका ताईने मला कमेंट केली होती की दिवा हा जास्त देवघरात ठेवू नये आतमध्ये, म्हणून तो बाहेर ठेवला आज थोडासा. त्यानंतर न उदबत्ती लावली, तुळशीला ओवाळलं, देवांना ओवाळलं आणि नमस्कार करून मग मॅगी पण तोपर्यंत गार झाली होती. आणि टी व्ही लावल्याशिवाय आम्हाला काहीच जात नाही बरं का. मग आद्याला मला मी आधी एकाच प्लेटमध्ये आम्ही खाणार होतो, पण मला प्लेन मॅगी खाऊच वाटत नाही आहे, कारण मला तिखट लागतं, मला अजिबात गोड आवडत नाही. आद्याची माझी चॉईस अशी वेगवेगळी आहे, अपोजिट आहे. तिला खूप गोड आवडतं, मला अजिबात गोड आवडत नाही, मला खूप तिखट आवडतं. मग मी तिला थोडीशी प्लेटमध्ये काढून दिली, मला माझ्या प्लेटमध्ये थोडीशी मसाला मिक्स करून नंतर मी खायला सुरुवात केली. ॲक्च्युली आद्या दिसायला तर तिच्या पप्पांवर गेली आहे, तिचे बरेचसे गुण सवयी तिच्या पप्पांसारखे आहेत. म्हणजे तिच्या पप्पांनासुद्धा म्हणजे विक्कीलासुद्धा भरपूर गोड आवडतं, त्यामुळेच तिलासुद्धा गोड आवडतं. त्यानंतर ना स्वयंपाकाला लागले आणि आधी मी स्वयंपाक बनवताना माझं एक ही आहे की आधी भात लावायचा आणि मग बाकीचं करत बसायचं. यावेळेस मम्मीने नवीन तांदूळ आणलाय, त्याचं मला पाण्याचा अंदाजच समजत नाही, कधी कमी कधी जास्त होते. मला दे ना आद्या, देऊ देवापाशी जाऊ नकोस आद्या, मला पण दे आद्या, मला दे ना.
मग आपण दोघी थोडं थोडं खाऊ, अर्धा अर्धा, ठीक आहे. Thank you आद्या. मग मग अशी तू मॅगी पण खाल्ली, आता लगेच कॅडबरी पण देऊ का? जेवल्यानंतर खातेस का? ठीक आहे.
नाही जमले नाही मला दे की थोडीशी. हम्म? चिकट आहे का?
चिखल आहे का म्हणते?
चिखल आहे का? हा होय,
काय
चिखल आहे.
मला दे ना थोडीशी. ए दे ना, मी काहीतरी मागवले ऑर्डर कधी यायची काय माहिती त्याच्यासाठी.
काय मागवलं
ते तुझ्या शेजारचं आहे ना, त्यासाठी त्याला मेकओव्हर करायचंय. टेब टेबल आहे ना, तो टेबलच म्हणतो बॉक्स, त्याला मागवलं काय.
त्याला? काय कवर का?
आज जेवायला होतं मटकीची आमटी, भाकरी आणि त्यासोबत विकीने आणले होते शेंगदाणे. बेडरूम मध्ये जेवायला आलाय, सगळ्यात आधी जेवतोय. भाजी तिखट झाली का आजची?
तुला तिखट बनवायला लागली बाबा असं.
नाही, आज कमी टाकले, मला तिखटाचा अंदाज कळत नव्हता. झाली आहे का कमी तिखट?
हम्म मीठ दे.
जास्त तिखट कमी. मीठ नाही आहे का?
दे का?
मग उठायचा कंटाळा.
तिला म्हणलं तुला आईस्क्रीम घेऊन नाही, पप्पाला पण देणार आहे, आजीला पण देणार आहे, मम्मीला पण देणार आहे. सगळ्याची फरमाईश नाही बरं का.
व्हिडिओ व्हिडिओ काढते.
अरे असलं जर टाकलं ना.
तुझ्या एकटीला पाहिजे का आईस्क्रीम?
नाही पप्पाला मम्मीला
त्यांना नाही आणणार मी घेऊन, तू आता सांगतो. पाहिजे का तुझ्या एकटीला?
नको मला एकटीला म्हणा.
हे बघा, मी आम्ही जेव्हा रिलेशनशिपमध्ये होतो तर आम्ही एफ सीला फिरायला गेलतो. मी म्हणजे हा नव्हता, मी आणि गायत्री माझी फ्रेंड. तेव्हा मी हे बनवून घेतलं होतं असं विक्की नावाचं. म्हणजे आता ह्याला किती वर्ष झाले, पाच साडेपाच वर्ष झाले. मला आत्ता सापडलं. जर बांध माझ्या हातात हे. दिल तुझ्या तू, अरे उलट बांधते का?
बरोबर आहे सर.
जे मधले दोन आहेत ना त्याला मेन लागलेले, ते त्यातनं घालायचे दोन.
होय का?
हां ते नीट घाला आणि मग बांधायचं त्याला.
मेन त्यासाठीच लावले की
विकी असं नाव इथे येऊ दे ना.
तिथं बसेल बरोबर.
तू तर माझ्यासाठी काहीच केलं नाही. <laughs> तू टॅटो काढला, मग हा हा टॅटो समज.
हे पळ टॅटूच.
<laughs> मी नाही काढणार आहे, मला नाही का टॅटो काढायचा. काढलं तर मी आता खातोय आईस्क्रीम. आद्यामुळे आईस्क्रीम भेटला. <laughs> होय बघू आता, छान लागते पण. आता मी बरेच दिवस मला मी डिटेनचाच मास्क आणून ठेवलेला आहे, तो मास्क मला लावायचा आहे. शेवटी आज मुहूर्त लागलाय. फेस वॉश केलाय झोपायच्या आधी, दरवेळेस करते मी तो.
आणि बाय the way मी जेव्हा बारामतीला गेले होते एका सलोनचं प्रमोशन करायला तेव्हा पण त्यांना मला सांगितलं होतं की तुम्ही डी टॅनचा मास्क वापरा म्हणून. आणि हा आहे रागाचा, तो खरंच. आणि एका अजून एका अमृता व्हरायटीजमध्ये मी गेले होते तेव्हा पण त्यांना मला सजेस्ट केलं की डी टॅनचा मास्क खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. तर मी फर्स्ट टाईम यूज करते रागाचा, तर तुम्हाला रिझल्ट दाखवते कसा आहे ते.
मी हा मास्क फर्स्ट टाईमच यूज करत होते. ॲक्च्युली मी एकदा ब्लीच केलं होतं आणि ब्लीच केल्यानंतर ना सगळे केस तोंडावरचे असे गोल्डन गोल्डन दिसतात. त्यामुळे मी जिथे सलोनमध्ये प्रमोशनसाठी गेले होते त्यांना मला डायरेक्टलीच ओळखलं की तुम्ही ब्लीच केलं आहे का, म्हटलं हो. तर ते म्हणले कधीच ब्लीच करायचं नाही, ब्लीचने अजून स्किन खराब होते, वांग वगैरे यायचे चान्सेस असतात, त्यापेक्षा तुम्ही डी टॅनचं मास्क यूज करा, खूप इफेक्टिव्हसुद्धा असतं आणि त्याने काही होतसुद्धा नाही. मग मी हेच यूज कराय फर्स्ट टाईमच यूज करते, बघू काय होतं आहे म्हणून. भरपूर दिवस झाला आणून वापरलंच नाही. आणि चोपन्न रुपयाचा हा डिटॅनचा मास्क म्हणजे पॅकेट आहे, त्याच्यामध्ये अक्षरशः माझे तोंड, मान, दोन्ही हात, मी पायालासुद्धा लावलं होतं. प्लस विकी पण लगेच म्हणायला लागला मला पण लावायचे, मला पण लावायचे. सो त्याला पण लावलं, फक्त मला म्हणला की मला घेऊ नकोस म्हणून.
हे बघा मी माझं तोंड धुतलंय, <laughs> मला अचानक सर्दी झाली. तर तुम्ही सांगा की इफेक्ट जाणवला आहे की नाही, म्हणजे कसं मला तर काही समजत नाहीये बरं का, थोडं थोडं वाटतोय पण बरं का <laughs> काय माहिती.
हा आहे दुसऱ्या दिवशीचा शूट, की जे की सकाळ सकाळी मी नाश्त्यासाठी पोहे बनवले होते. सहसा आमच्यात पोहे बनत नाहीत बरं का, पण आज आवर्जून बनवलं होतं, नाहीतर आमचा फिक्स नाश्ता असतो सगळ्यांचा, म्हणजे मी नाही करत, चहा चपातीचा जे कामावर जातात त्यांचा. पण मग आज आद्याला पोहे चारायचे होते मला, मग एकटी पुरते कसे करणार, मग विकीला म्हटलं तू पण आज पोहेच खा, म्हणजे आपल्या नादेवादा आद्या पण खाऊन टाकेल. आणि आता आद्याला मी जास्त गोड न देण्याचा ट्राय करणार आहे. तरी मी शिरा केला ना तरी तिला आता आजकाल गुळातला शिरा करायला लागलेली आहे, पण ती खूपच गोड खाते, तिखट खायला नकोच म्हणते, त्यामुळे मी आता तिला तिखट थोडं थोडं चारण्याचा प्रयत्न करत आहे. तर आणि आद्याला चारायचं असेल ना विदाऊट मोबाईल टी व्ही न दाखवता, तर इतकी तोंडाचा बाजा करायला लागतो, म्हणजे इतक्या काय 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 कुठल्या पण मनघडण गोष्टी सांगाव्या लागतात. तिचे जे फ्रेंड्स आहेत, ओळखीतले छोटे छोटे मुलं आहेत, त्यांची नावं घेऊन वेगवेगळ्या गोष्टी तयार करून सांगाव्या लागतात. आणि मॅडमला आज खेळायचं होतं कलर, मग एका प्लेटमध्ये सगळे कलर काढले आणि काहीही तिला कलर वगैरे काही करता येत नाही बरं का, असंच काय पण करत असते. मग हात उठवा उठवीचं का चाललेलं आहे. आणि बघा माझं डिटॅनचा आत्ता मी इफेक्ट खरंच खूप जाणवतो त्या मास्कचा, तुम्ही पण यूज करा. आणि साफसफाई करताना मला ही वही सापडली होती, जेव्हा मी प्रेग्नेंट होते, आद्या माझ्या पोटात होती, तेव्हा मग मी असं श्री स्वामी समर्थ असं नामजप करत होते, म्हणजे लिहून. तर किती छान अक्षर आहे माझं बघा ना, आणि त्याच्यावरून हात फिरवताना खूप भारी वाटतंय. आता त्याच्या अजून पाने शिल्लक राहिलेली आहेत, म्हणलं तर शिल्लक पानावरती लिहून काढावं, तेवढंच भारी वाटतं. आणि माझं अक्षर मला बघताना इतकं सुंदर वाटतंय ना, परत मी माझ्या अक्षराच्या प्रेमात पडलेली आहे.
आद्या भेळ कुणी बनवली, कशी बनवली, काय काय टाकलं त्याच्यामध्ये?
मी शो
शेव टाकली, अजून
अजून हे टाकले.
अजून काय बोलतात त्याला,
करा चार
काय बोलतात?
काय बोलतात?
उंबून
लिंबू का? बर. आणि अजून हे काय आहे?
दोन मिनिट.
आणि हे काय आहे?
कलर.
हा, टोमॅटो.
कलर. टोमॅटो.
हे काय आहे?
चित्तो.
कांदा. आणि हे काय आहे?
कांदा.
त्यानंतर मी दळण करायला घेतलं. दळण म्हणजे जे गहू बाजरी आहे ते स्वच्छ आहेत, ते काही निवडायला लागत नाही. पण आम्ही बाजरीचं जे भाकरीचं दळण देताना बाजरीच्या दळणामध्ये थोडंसं तांदूळ टाकतो रेशनिंगचं. आता त्याचं मला माहीत नाही का टाकतात म्हणून, मम्मी टाकतात म्हणजे माझ्या सासूबाई टाकतात म्हणून मी पण टाकते. पण भाकरी छान येतात बरं का, म्हणून तेच टाकायचं म्हणून रेशनिंगचे तांदूळ निवडत बसले होते. त्याच्यामध्ये भरपूर ते असे किडे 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 झाले होते, तेच बाजूला काढून हो काढत होते.
ह्या त्या बघा जस्ट झोपेतनं उठली, एक मिनिट पण कंप्लीट झाला नसेल. रात्री तिच्या आजीचं आईस्क्रीम राहिलं होतं, ते तिच्या लक्षात होतं फ्रीजमध्ये आईस्क्रीम आहे, लगेच खायला बसले उठले उठल्या. हाय ना? आता आजी काय म्हणेल तुला? माझं आईस्क्रीम कोणी खाल्लं म्हणेल का? मग तू काय म्हणणार?
मी खाते.
होय, मग आजी म्हणली तर का खाल्लं माझं आईस्क्रीम तर तर काय म्हणणार तू? हा
खाते. का?
बरं खा खा. का बघता बघता मॅडमने सगळं आईस्क्रीम फिनिश केलेलं आहे. हा ना आद्या? एकटीनं कसं काय खाल्लं एवढं आईस्क्रीम? मला नव्हतं वाटलं एवढी एकटी खाईल, मला वाटलं थोडं तरी खायला ठेवेल मला.
आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये मी पावट्याची आमटी, ठेचा बनवला होता मम्मीने, ठेचा नाही सॉरी ढेसा, भाकरी आणि भात असं जेवण होतं.
आद्या, तू तू आता आजीपाशी झोपणार आहे ना? काय बरं नको झोपू.
नऊ वाजून चार मिनिटं.
अचानक आमचा मूवीला जायचा प्लॅन ठरलाय आणि आद्याला आता फसवून खाली आली आहे मी. आणि असं सांगितलं की मोटर बंद करायला चालली आहे आणि आता विकी सुद्धा येईल. तर चला, स्त्री टू असं मूवीचं नाव आहे आणि आम्ही अजून स्त्री वन म्हणजे फर्स्ट पार्टच बघितला नाही, डायरेक्टली टू सेकंड पार्ट बघतोय. तर बघूयात.